पंढरपूर तालुक्यातील कार्यक्षेत्रातील ऊस दराचा प्रश्न आता गंभीर बनला आहे. हंगाम सुरू होऊनही 3 ते 4 महिने उलटून देखील अद्यापही अनेक ऊस उत्पादक शेतकरी ऊस बिलापासून वंचित आहेत. ऊस गाळपास जाऊन कित्येक दिवस होऊनही त्यांना FRPची रक्कम अद्यापही मिळाली नाही. शेतकरी बांधवांच्या याच प्रश्नाबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देत आवाज उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत बोलताना शिवसेना युवासेनेचे सडेतोड वक्ते रणजित बागल म्हणाले की, ऊस गाळपाबाबत कारखानदारांची स्पर्धा पाहायला मिळते, मात्र ऊस दराची रक्कम शेतकऱ्यांना अदा करण्याच्या बाबतीत कारखानदार उदासीन असल्याचे पाहायला मिळत आहेत.
पंढरपूर तालुक्यातल्या ऊसाच्या दराचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. गेल्या 2-3 महिन्यापासून हंगाम सुरू होऊन देखील ऊस दराच्या बाबतीत कारखानदार उदासीन असल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्याला ऊसाचा दर हा वेळेत मिळाला पाहिजे व त्यातून शेतकऱ्याला तो जो ऊस दर आहे त्यातून मिळणारे पैसे आहेत ते त्याचा सत्कारणी लावता येईल, यासाठी आम्ही आज कारखानदारांना सरकारने कुठंतरी जरब बसवावी आणि ऊस दर हा वेळेवर मिळावा आणि पंढरपूर तालुक्यातील कार्यक्षेत्रामध्ये जे जे कारखानदार आहेत त्यांनी ऊसाचा दर तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावा अशी मागणी या ठिकाणी आम्ही निवेदनाद्वारे केलेली आहे.